वाह बेबी, इसकी अम्मा को प्रणाम करू. ये दो खोपड़ी सिंग किधर जा रही?
हुर, हुर, हुर. हर, हर. पायजो लाल्या, पायजो, इंटरनॅशनल माल आहे म्हटलं तो. त्याला जर का ढोस मारशी तर इंटरनॅशनल केस लागेल आपल्यावर. चालो, बडबड नको करू, लवकर पोचा लागते. दडसाक जागा ही अशी लागते. चाल ना बाबा. कोण हे बैल काचे मिली धामण असे चालतात का नाही, मुंगीने मुळे याच्या पायानं. हे ना रे, हे कालिया, शेपटी फिरगावन त्याची, शेपटी फिरगावन पाय कसा पळते मग घोड्यासारखा.
कुठे जायचं सांगू राहिले रे?
चाल चाल, हकाल.
हर हर हर. अरे बकरी आहे का शांताराम भाऊ ते? अबे कॅन्डे, तू मले नको शिकू बे. चाल चुपचाप. पहिल्यांदा रे जगदी दूर आला का, ते बी असा उघडा चालला मोठा मले शिकवाले. अरे बाबा, गावात अकाल पडला का रे, का दुष्काळ गिष्काळ पडला ना? अरे गावातले लोक गाव सोडून चालले. अरे मला दुबईतून कायले बोलावलं मग? शांताराम भाऊ, ओ शांताराम भाऊ, या बहीण मारी या शेकले का हायले का, तो उठला सुटला की आळ्यावरल्या घोड्यावर जाऊन बसते. त्या उंटाहून खाली उतरून नाही राहिला किती दिवस झाले. जटी जाव तटी उंट घेऊन जाते त्याचा. अरे काय आहे त्या उंटात असं? अरे गांव में क्या अकाल गिकाल गिरती क्या? आ जाती है. पहले भी एक बैलगाड़ी गई, उसमें भी दो तीन लोग बैठे थे. अब भी तुम लोग दो तीन जा रहे हैं. किधर जा, किधर रहे तुम लोग? किधर जाती? अरे बाबा, हम डिग्रस की जत्रे को जाती, जत्रे को. ये जत्रा वत्रा का होती? वल्ला बेबी, तुम हमारे साथ चलती, हम तुमको जत्रा दिखाती. ऐसा बोलती? चलो, हम तुम्हारे साथ चलती. हर हर फकीरिया, हर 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 जांभ्या, चाल रे चाल. शांताराम भाऊ डंगर झाला ना ते, काय चालणार दादा? चल हबीबी, तुम इंडिया में आती, हम तुमको पूरा इंडिया घुमाती. शांताराम भाऊ, एवढा बजेट नाही ना आपला. बजेट मध्ये बोलाव माणसानं. इंडिया घुमवायला का इंडिया का लहान आहे का? अबे कॅन्डे, तुला समजते नाही यार, त्या म्हण्याच्या गोष्टी आहे. त्याला डिग्रस फिरून वापस घेऊन येऊ ना आपण.
चाला ना रे, का आठसाकत झाकट पाडता का? झाकट पाडे हो, चाला ना. बसले अडचाक ते गप्पा हाणत. आता लोक का मी पैदल जर का निघलो असतो तर डिग्रसला पोहोचलो असतो. पाहिले पहिले तर खटारा यायची बैलगाडी आणि हे बी खटारा लोक. तर असे जर का चालत राहिलो तर आपल्याला पुढच्या जत्रेला पोहोचणार रे आपण. तर टाक जाऊन झाका की का शिता लागते, पाहिजे शिता लागते. चाला ना लेको, का जाऊ उतरून निघू पयत.
अरे बापजी, तुमच्या अर्ध्या हड्ड्याराच्या मसनात जायला. जर का तुम्ही अटून पळत निघाले 3-4 किलोमीटर, तुमचे लासच दिसणार आम्हाला.
अबे कॅन्ड्या, तुला काय माहित अबे, जवानीत मी पोटावरल्या बैलासोबत पळत जा म्हटलं.
एवढी मस्ती बरी नव्हती बापजी, मग अशी हाल होतात ना आता.
काय समजला रे तू? अजून कन्न आपल्या हड्ड्या म्हटलं. अजूनही दहा काय जवान पोराला मागे टाकतो आपण.
अर हर हर फकीरिया. अच्छा, तो यहाँ आती गाव के सारी लोग? सारी नाही रे, सारे सारे वहीच वही. चला मस्त मंदिरात जाऊ, दर्शन गिर्शन घेऊन मग आपल्याला मंदिराच्या मागच्या बाजूनं कसं एक पटांगण आहे, त्यात खूप लोकांच्या कशा खोपड्या गिपड्या रावट्या गिवट्या लोक करतात. मस्त पैकी तडसाक आपल्याला जागा शितना आहे आणि येते 2-3 दिवस आपल्याला तरीच मुक्काम, ठाई मुक्काम आहे आपलं. मस्त 6 तारखेला जत्रा भरते. मस्त 6 तारखेला मंदिराच्या मागेच आपली रावटी आहे.
तसा मस्त बनान रोडगे करायचे, वरण वांग्याची भाजी न गपगप शिरा मस्त न रोडगे सट खायचे आणि मस्त अशी गुंगी येते की नाही मग मग अशी एक लंबी झोप काढायची आणि मग रातची करायची jatra. आणि दुसऱ्या दिवशी 7 तारखेला की बे jatra गित्रा करायची, मस्त लेवड्या फुटाणे खायचे आणि जन्नाट कार्यक्रम करायचा ना हो. वा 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 वा, ऐसा बोलती तो चलो ना पहिले दर्शन कर लेती. हाँ हाँ चला, दर्शन करावंच लागतं आता. लेकिन कुछ भी बोलती, मंदिर काफी बडा होती. हो मंदिर तर मोठं आहेच आहे, अंदरून मनही एवढं प्रसन्न होणार आहे तुमचं. तुम्ही जर का कधी आले तर येऊन बघा. संत सोपीनाथ महाराजचं हे डिग्रस बुद्रुकचं म्हटलं एक नंबर मंदिर आहे म्हटलं. आणि इतकं खास मंदिर आहे की आतून जर का तुम्ही गेले तर मन तुमचं एकदम प्रसन्न होऊन जाते. दरवर्षी जर का तुम्ही फेब्रुवारी महिन्यात आले तर सोपीनाथ महाराजचे ज्या तारखेपासून लग्न लागतात की नाही त्याच्या 6 दिवसानंतर इथं jatra असते 2 दिवसाची. तर तुम्ही अवश्य एखाद्या वेळेस आले तर भेट नक्की द्या.
चला मग आता अंदर जाऊ.
वल्ला बेबी काफी अच्छा मंदिर होती. अरे हेच तर खासियत आहे आमच्या विदर्भाची. चला पटापट दर्शन घ्या, काय मागायचं ते मागा. अरे देवा, जेवढे कोणी सबस्क्रायबर बंधू माझे व्हिडिओ पाहत असतील त्याला सुख शांती लाभो रे, आणि एखादा मला व्हिडिओ बी लाखात 2 लाखात जाव रे, एवढीच आशा ठेवतो. लेकिन शांताराम भाऊ, जत्रे के हिसाब से यहाँ भीड़ काफी कम दिख रही मेरे को. अरे भावा, या व्हिडिओसाठी हे जे इमेज वापरू आलो का नाही हे आपण इंटरनेटवरून उचलल्या, त्यामुळे काय होत आहे की सध्या भीडभाड दाखवू नाही शकत, नाही तर भाऊ पाय ठेवायला जागा नाही एवढी गर्दी आहे म्हटलं. ऐसा अरे शांताराम भाई, ये वही दो लोग होती जिनको मैं सुबह देखती, ये भी इधर के लिए रवाना होती. अरे बेकार, कोणाला तोंड पाहिलं रे, या दोघांचं तोंड पाहिलं का दिवस खराब जायचा होईल का माया.
पाय रे टुनटुनिया, शांताराम बी आला म्हटलं डी. येणारच ना, दरवर्षी असतात ना त्याचे रोडगेटचा. काय शांताराम भाऊ, दर्शन गिर्शन झाले का नाही म्हटलं?
अरे हो रे बा, आता दर्शन गिर्शन घेतले, पण तुम्ही दोघं कसे काय प्रकटले सा? तुमच्या दोघांना काय रावटी गिवटी काय पाल गेली नसते ना आटी?
ते तर जाऊ दे हो, ते तर आता दरवर्षी झालं, ते गेलं ते मागे पडलं, आता त्याच्यावर काय ते उकरून काही फायदा नाही ना. आता आम्ही दरवर्षीपासून म्हणजे यावर्षीपासून दरवर्षी पाल टाकणार आहोत.
असं मग जागा गिगा पाहिली का?
नाही नाही, बस आता दर्शन घेतलं, आता आम्ही निघतोच आता जागा पाहायला. काही म्हणा राजा, यंदा ही jatra लय भरली बरं, जागा भेटणं मुश्किल आहे.
अरे पाहू ना पाहू ना, भेटणारच, कोशिश करने वाली कभी हार नाही होती. चला रे येतो मग. हं?
अरे बाबा खुरप्या, शांतारामच्या पहिले आपल्याला जागा घ्यायला लागते बरं म्हटलं. जर का शांतारामला जागा भेटली आणि आपल्याला जागा जर का भेटली नाही की नाही, बस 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 लय पानसटेल काम होते ना आपले. अरे लय फोतरी होणार आहे आपली गावाच्या समोर. अरे ते तर बरोबर बोलला तू, त्याचा काटा सोन्या बी येणार नाही इकडे, आपला बदला बी घेणं होते ना म्हटलं. हो ते तर ठीकच आहे म्हटलं, बदला घेतला ते तर चालूच राहीन आपलं, ते तर घेऊच म्हटलं आपण. पण मी काय म्हणतो, ते आता जागा पाहायला गेले, आपल्याला निघायला पुरते आता जागा पाहायला. जर का आपण लेट केलं तर बस घंटाच वाजते आपला. मग दर्शनाला चालतं का नाही? ते आज मुख दर्शनच घे, दूरदर्शनच घे. आज आज आपण पहिले जागा शितू आणि मग तिकून आल्यावर दर्शन घेऊ. तसं म्हणतं का? चाल मग.
शांताराम भाऊ, हे जागा मस्त दिसू राहिली राजो. अडसाकच बनवता का आपली रावटी? अडसाकच मांडू ना म्हटलं आपलं पाल. हो रे बा, कसं पुरा वावरच खुला आहे. आज संध्याकाळ आहे, गचा गच भरते म्हटलं संध्याकाळ घे. मग काय म्हणतो, मी आणू का फारी, ठोका तंबू? ते काय विचारा लागते का फकीर? होय, आण घेऊन ये.
अरे टुनटुनी, आम्ही का म्हणतो, हे जागा मस्त अटीच बांधू आपण.
ओ टुनटुन शेठ, इकडे उघडे, आम्ही पाहिली नाही जागा.
अरे तुम्ही पाहिली असेल, पण सगळ्यात पहिले आम्ही आलो ना अटी. अटी रावटी तर आम्हीच बांधीन.
आता राजा तुम्ही मान्य जोगती गोष्ट करू राहिले. भजी तर आलो, देवाचा सण आहे. चुपचाप रोडगी गिडे करा, खा, घरी जा. खायला भांडणं खायला पाडू राहिले.
ते भांडणं झाली तर चालतील, तंगड्या मुळल्यात चालतील, पण टुनटुन शेटची खोपडी बनणार अटी म्हणजे अटी.
अरे बाप रे, ये टकला तो मेरे को बड़ा खूंखार दिख रहा. ये टकला पीछे हटने वाला नहीं है. शांताराम भाई को पीछे हटना पड़ेगा. काय झालं चालते शांताराम भाऊ, मागे नाही हटायचं म्हटलं. आपली खोपडी, आपलं पाल लागेन तर अटीच. सकाळी मी रोडगे खाईन तर अटीच, अन नाही तर मी अटीच दाखवून होईन. काही झालं चालते, हार नाही पत्करायची आपल्याला.
टुनटुनिया, काही झालं चालते म्हणलं, हे जागा नाही सोडायची आपल्याला. एक नंबर जागा आहे बाबू. इकडे अटी आता रक्ताच्या गंगा वाहिल्याच चालतील, पण जागा जागा नाही सोडायची. शांताराम भाऊ, चुपचाप मागे जरा तुम्ही आता.
अबे टुनटुन, मी तुला सांगू राहिलो ना बा, तू सरक ना, मी आलो ना सगळ्यात पहिले अटी.
अरे तुम्ही फक्त आले, मी खुटा ठोकतो ना.
मेरे को तो लगती इन लोगों में काफी घमासान मचने वाली होती. कल के वीडियो में आप लोग को सब बता दी मैं, और वो रोडगा कैसा बनती, कैसा उसको खाती, किसके साथ खाती, कैसा खाती, वो भी दिखाती है. उसके लिए चैनल को सब्सक्राइब करके रखती. फिर मैं बताता तुमको का कल मैं रोडगे डालने का वीडियो डालती. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करते तुम अगला वीडियो देखने के लिए. तब तक के लिए जय हिंद और जय महाराष्ट्र बोलती.